अठरा वर्ष पूर्ण झालेले आहेत.
अरे वा, सिक्रेट काय मसाला किंवा काय आहे का ज्याच्यामुळे अशी चव? आपण आले पिंपोडमध्ये मिसळ पावचा स्वाद घ्यायला. बघूया Misal Pav. चमचा खाली पडला. चव एक नंबर आहे. जसं आपण बोलतो ना एकदम झणझणीत मिसळ कोल्हापूर साईडची आणि ह्याच्यामध्ये मी खोटं नाही सांगत, जेव्हा पण मी इकडे पिंपोडमध्ये येतो ना तर मी ह्या मिसळचा स्वाद घ्यायला कधीच विसरत नाही. सगळे फ्लेवर्स म्हणजे कांद्याचे, रस्स्याचे डायरेक्ट घशापर्यंत जातात. <coughs> तुम्ही बोलताना मला समजत असेल की ते तिखट आहे, पण तरी आपुलकीची मिसळ बोलतो ना आपण, ती आपुलकीची मिसळ आहे.
अबे साले.
तुम्हाला खरं सांगू का, मी ह्या गावामध्ये लय नसतो, म्हणजे मिसळ मिसळ खायला सुद्धा पहिल्यांदा आलोय, पण ही मिसळ अप्रतिम आहे. खरंच खूप छान करते, खूप छान मिसळ आहे. आजपर्यंत एवढी झणझणीत, आता बघा खोकला पण यायला लागलाय, एवढी झणझणीत ही मिसळ खूप दिवसातून खाल्ली, खूप दिवसातून खाल्ली. खरंच अप्रतिम आहे मिसळ. वा.
आता आपल्यासोबत आहेत ते रोज इकडे खातात मिसळ, मग त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांना कशी वाटते मिसळ. तुम्हाला कशी वाटते मिसळ इथली?
इथली मिसळ खरोखरच एक नंबर आहे. काकांची मिसळ पहिल्यापासून आम्ही जवळजवळ पहिल्यापासून मिसळ खातोय. मिसळची चव अत्य अप्रतिम आहे. सगळ्यांनी जरूर एकदा मिसळीचा आस्वाद घ्यावा.
आणि किती वर्ष जुनं असेल हे?
हे जवळजवळ मी आठ पाच सात वर्ष झाली मिसळ खातोय.
पाच सात वर्ष.
हो,
आणि एवढ्या वर्षामध्ये चव सेम आहे, काय फरक नाही एकदम?
सेम काही फरक नाही मिसळमध्ये. मस्त मिसळ लागते. एकदा सगळ्यांनी येऊन बघा, टेस्ट कशी वाटते तुम्हाला.
ठीक आहे, चालेल, thank you. Hotel अमरदीपचे मालक, त्यांच्याकडून जाणून घेऊया हे नक्की एवढी चांगली चव आणि एवढ्या वर्षापासून ही चव तशीच्या तशी कशी ठेवलेली आहे, त्याचं रहस्य काय आहे ते सांगू शकता तुम्ही?
लागणारे सर्व पदार्थ, सेव, चिवडा वगैरे आपण स्वतः घरीच बनवतो.
अच्छा, स्वतःच घरीच बनवता?
हां.
हो, नाईस. त्यामुळेच.
आणि आपल्या हॉटेलला आज एक अठरा वर्ष पूर्ण झालेले आहेत.
अरे वा, म्हणजे आपलं मेन योगायोग झालेला आहे की बरोबर त्याच टायमावर आलोय आपण.
हां. हां. हम्म.
म्हणजे अठरा वर्ष जुनं हॉटेल आहे.
हां, अठरा वर्ष पूर्ण झाली.
आणि ह्याच्यामध्ये काय असं सिक्रेट काय मसाला किंवा काय आहे का ज्याच्यामुळे अशी चव? आणि आत्ता पण मी कस्टमर बघितले तो सहा सात वर्षापासून येत येतात ते, पण त्यांना ते पण बोलले मला की ही चव अजूनपर्यंत मला सेम टू सेम तशीच वाटली जी सहा सात वर्षापूर्वी आहे, त्याच्यामध्ये काय फरक नाही.
हां. हो, त्यात नाही बदल, नाही काही बदल नाही काही.
तुमचे हॉटेल कुठे आहे? म्हणजे पिंपोडमध्ये जर कोणी कोणाला येत असेल तर बाजार चौकामध्ये.
बाजार चौकामध्ये. हम्म.
ठीक आहे, चालेल, thank you.
Okay.